अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. स्वामी म्हणतात, कोणतेही काम असू दे, घाबरू नकोस. स्वतःवर आणि आमच्यावर विश्वास ठेव. सर्व काही तुझे चांगलेच होणार आहे, कारण ही स्वामी आई सदैव तुझ्या सोबत आहे, तुझे रक्षण करत आहे, तुझ्या मागे उभी आहे. बाळा, दिवस चांगले आहेत, ऐकत राहा आणि स्वामींसोबत मिळून मिसळून स्वामींचे आशीर्वाद घेत राहा. स्वामी म्हणतात, जो व्यक्ती देवावर मनापासून विश्वास ठेवते तिचे कधीच वाईट स्वामी करत नाही आणि तिच्यासोबत वाईट सुद्धा घडू देत नाही. जीवनात मागे बघाल तर अनुभव मिळेल, पुढे बघाल तर तुम्हाला आशा मिळेल, आजूबाजूला बघत राहाल तर तुम्हाला सत्य मिळेल आणि स्वतःच्या अंतर्मनात बघाल तर तुमच्यामध्ये आत्मविश्वास वाढून जाईल आणि सर्व जग तुम्हाला तुमच्यासारखे अतिशय पवित्र दिसेल. स्वामींना भेटायचे असेल, स्वामींचे मार्गदर्शन हवे असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. तुझी सर्वात मोठी इच्छा आजच पूर्ण होईल. स्वामी म्हणतात, बाळा, जीवन जगत आहेस तर आनंदाने जग, कारण तू ज्या दृष्टीने दुसऱ्यांना पाहतो त्याच दृष्टीने तुला दुसरे सुद्धा पाहत असतात. जसे की धान्यामध्ये काही खडे असतात, ते धान्यापासून कधीही वेगळे करता येतात. तांदळामध्ये पांढरे खडे हे नक्कीच असतात, ते तुम्ही निवडून सुद्धा त्यापासून वेगळे करू शकत नाही. त्याचप्रमाणे तुमच्यासोबत काही लोक असे असतात तर काही संधी साधून घेऊ असतात, परंतु तुम्हाला ते ओळखता येत नाहीत. तुम्हाला वाटू लागेल हे खूप छोटे आहेत, त्यांचा तुमच्या जीवनावर परिणाम घडणार नाही. परंतु ज्यापासून म्हणजेच तुम्ही तर तांदळापासून जेव्हा एखादा पदार्थ बनवून खाऊ शकतात त्यावेळी मात्र त्या खड्यांचा तुम्हाला त्रास नक्कीच होत असतो. त्याचप्रमाणे तुम्ही ज्या लोकांमध्ये राहत आहात त्या लोकांचा सुद्धा तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जेव्हा यशस्वी होत असतात तेव्हा त्यांचा सुद्धा तुम्हाला नक्कीच त्रास होत असेल, तेव्हा तुम्ही अनुभव कराल. तुम्ही ओळखायला शिका. त्रास देणारे व्यक्ती तुम्हाला सुद्धा ओळखता येणार नाहीत. तुमची दृष्टी तुम्हाला बदलायला हवी, कारण हे जग दिसते तसे कधीही असत नाही. जो सर्व ठिकाणी देवाला पाहू शकतो तो नक्कीच साधू आणि साधनाने त्या यांना सुद्धा ओळखू शकतो. देवाला आपलंसं करायचं आहे तर सर्वात प्रथम स्वतःचं मन स्वच्छ करा. जगात आपण कोणाचीच निंदा करू नये. आपण जेव्हा दुसऱ्याचे द्वेष पाहत असतो, म्हणजेच ते जेव्हा आपल्याला दुसऱ्यामध्ये दिसत असतात, तेव्हा समजून जा की आपल्यामध्ये सुद्धा तितकेच दोष आहेत जितके आपण पुढच्यामध्ये पाहत आहोत. जेव्हा आपण एखाद्याजवळ दुसऱ्याबद्दलची निंदा करत असतो तेव्हा समजून जा आपल्याबद्दल सुद्धा कुठेतरी निंदा चालू आहे. दुसऱ्याचे दोष हे आपल्याला आपल्यातले आपलेपण दाखवत असतात, आपलं मुख्य रूप दाखवत असतात. त्यामुळे चुकूनही आपल्या मनामध्ये इतरांबद्दल वाईट भावना, इतरांबद्दल द्वेष येऊ देऊ नये याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. वेळेला महत्त्व द्या. देव तुमचे दुर्गुण काढून टाकतील, म्हणून त्यांचा मार्ग करुणा, प्रेम आणि भक्तीचा आहे, तो आपण स्वीकारायचा आहे. आपण जेव्हा जगात न्याय करत नाही असे आपण म्हणतो की जगामध्ये न्याय उरलेला नाही, जगामध्ये सत्य राहिलेले नाही, त्यावेळेस आपल्याजवळ तो दोष आहे असे आपण समजावे. म्हणून आपण कोणाचे दोषी आहोत का किंवा आपल्यामुळे कोणाला त्रास झाला आहे का याचा सर्वात प्रथम विचार करा. नक्कीच तुमच्या कार्याबरोबर इतरांचे सुद्धा कार्याचा निर्णय होईल. आपण आपल्या स्वतःबद्दल आधी सुधारावे. चित्तशुद्धी केल्याशिवाय आपल्याला कधीही परमार्थ प्राप्ती होत नाही. आणि आपल्या मनामध्ये असणारी घाण, आपल्या मनामध्ये असणारी द्वेषाची भावना कधीही आपलं मन स्वच्छ होऊ देत नाही. ज्या व्यक्तीचे चित्त शुद्धी झाली तो कधीही इतरांबद्दल वाईट विचार करणार नाही. जो शुद्ध अंतःकरणाने, शुद्ध भक्तिभावाने देवाच्या सेवेमध्ये गुंतला आहे, ज्याच्या मनामध्ये इतरांबद्दल सतत प्रेम भावना निघत असते, ज्याच्या मनामध्ये इतरांसाठी नेहमी आशीर्वाद मिळतो, इतरांबद्दल त्यांचे चांगले होवो ह्याबद्दल चांगले उच्चार निघत असतात, त्याचे जीवन कधीही देव कुठल्याच गोष्टीची कमतरता होणार नाही याची काळजी घेत असतो. त्याला देवाकडे कुठलीच गोष्ट स्वतःहून मागावी लागत नाही, कारण परमेश्वराला तुमच्या लागणाऱ्या गोष्टी आणि परमेश्वराला तुम्हाला काय हवे आहे, तुमच्यासाठी काय योग्य आहे ते नक्कीच माहीत आहे आणि देव तुम्हाला ते देणारच आहेत.
कोणत्याही गोष्टीमध्ये गुंतूसुद्धा देणार नाहीत. ज्या व्यक्तीचे जीवनाची एखादी चाल किंवा जीवन जगण्याची पद्धत अतिशय शुद्ध आहे तो नेहमी देवाच्या मार्गामध्ये जात असतो आणि भगवंतामध्ये तो आपलं जीवन पाहत असतो. जीवन हे एकदाच आहे, ते शुद्ध अंतःकरणाने आणि भक्तिभावाने कसे जगावे याला महत्त्व आहे. हे ज्याला जमले तो पूर्णपणे अलिप्त जीवनापासून दूर राहतो आणि आपल्या अंतःकरणामध्ये स्वामींचे जे नामस्मरण आहे ते करत राहतो. त्यामुळे आपल्याला शुद्ध अंतःकरण करायला मदत मिळते. स्वामी आपल्या पूर्ण शरीरामध्ये, आपल्या मस्तकामध्ये ते क्रिया सुरू करतात, ज्यामुळे आपले मन, बुद्धी, शरीर पावन होत असते. तुमच्यामध्ये असणारे सर्व काही द्वेष, मत्सर हे शुद्ध करून तुम्हाला आपल्या अंतःकरणामध्ये स्वामींना जागा द्यायची आहे. सर्वांचे बोलणे हे मृदू आहे तर आपले कटू का? सर्व आपल्यासोबत प्रेमाने वागतात तर आपण सुद्धा इतरांसोबत प्रेमाने का वागू नये? देव सर्वांनाच आवडतो, मग आपल्याला देव का आवडत नाही हा विचार तुमच्यामध्ये जाणवत असेल तर तुम्हाला समाधान असायला हवे, कारण तुमच्यामध्ये स्वामी नामाची वृद्धी झाली आहे आणि या वृद्धीमध्ये तुमचा जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून जाईल. स्वामीवर, देवावर, तुमचा परमेश्वरावर तुम्ही ठेवलेला विश्वास कधीही वाया जाणार नाही. माझ्याशिवाय जगामध्ये कोणच श्रेष्ठ नाही, माझ्याशिवाय जगामध्ये कोणच सुंदर नाही, हा तुमचा विचार तुमच्या मनाला पूर्णपणे गाळात घेऊन जाणार आहे. आत्मविश्वास हा नक्कीच असावा, परंतु घमंड आणि आपल्यावरचे अहंकार जो तुम्ही गाजवत आहात तो तुमच्याच मनाला, तुम्ही स्वतःला एका घाणीमध्ये बुडवत आहात. देव प्रत्येक बाजूने तुमची मदत करत आहे, देव प्रत्येक बाजूने तुमचे रक्षण करत आहे. फक्त देवाकडे जाण्यासाठी तुम्ही दोन पावले चालून पुढे या. मार्ग हा कधीच स्वच्छ असत नाही, कारण तो मार्ग तुम्हाला स्वच्छ करावा लागतो. त्या मार्गावरती तुम्हाला चालायचे आहे तर त्या मार्गावरती असणारे काटे, खड्डे तुम्हाला स्वतःला दुरुस्त करायचे आहेत आणि त्या मार्गावरती सर्वात प्रथम तुम्ही चालत जा. तुमचं कुटुंब, तुमचा परिवार, तुमचा परिसर नक्कीच त्या मार्गावरती तुमच्या मागे येणार आहे.
आणि त्याचबरोबर तुमच्या एकट्यासोबत संपूर्ण तुमच्या जीवनासोबत तुमचा परिवार, तुमचा परिसर आणि तुमचा भागसुद्धा स्वामीमय होणार आहे. जो स्वतः सोबत इतरांनाही चांगल्या मार्गामध्ये गुंतवत असतो, देव नेहमी त्याचे रक्षण सदैव करत असतो, सदैव त्याच्या मागे उभा असतो. आजचा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.